तुमची गाठ होईल का? नंतर काही दिवसांनी पुन्हा अशी ईमेल येते की मोदी ऑन बोर्ड, म्हणजे मोदी भेटायला तयार आहेत. तर मोदींचं आणि एप्स्टीनचं काय नातं आहे की जो एप्स्टीन मोदींची कुणाशी अपॉइंटमेंट घडवू शकतो, याचे उत्तर सरकारकडून मिळावं लागेल. त्याचबरोबर एक माजी खासदार आणि मोठे उद्योगपती अनिल अंबानी यांचंही नाव आहे आणि एक अमेरिकेत राहणारे आरोग्यविषयक एक बडी व्यक्ती आहेत, त्यांचंही नाव भारतीय मुलाचे, भारतीय वंशाच्या व्यक्ती आहेत, त्यांचंही नाव आहे.
पॉइंटर काढले.
पण अजून फोटोग्राफ्स वगैरे काही कॉम्प्रोमायझिंग फोटोग्राफ्स असे काही पुढं अजून आलेले आहेत किंवा अजून सापडलेले आहेत. त्याचे आज रात्रभर तिथल्या अमेरिकन मीडियाकडून शोध चाललेला आहे, भारतात देखील शोध चालला आहे, कारण ती माहिती सर्वांना उपलब्ध आहे, तुम्हालाही ती माहिती उपलब्ध आहे. त्याकरता अमेरिकन सरकारने एक वेगळी वेबसाईट तयार केलेली आहे, एपस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट म्हणून. त्या वेबसाईटमध्ये जाऊन आपल्याला वेगवेगळे तिथं वेबसाईट आहे, त्यामध्ये एक वेबसाईट एप्स्टीनची आत्महत्या झाली त्यावेळचं C C T V footage आहे, त्यावेळचं सगळे पोलीस यंत्रणा काय करत होती याची सगळी माहिती आहे. नंतर आतापर्यंत जे दोन खटले चालले त्या खटलेमध्ये काय काय पुरावा दिला गेला, त्या महिलांची साक्ष आहे. तर प्रचंड मोठं अशी सामुग्री म्हटलं, डिजिटल सामुग्रीही उपलब्ध करून दिलेली आहे. आता त्याच्यात त्याचं विश्लेषण करायला काही काळ लागेल, परंतु जगातले सर्व पत्रकार, आंतरराष्ट्रीय सर्व पत्रकार ही माहिती कालपासून शोधायला लागलेली आहे. तर लवकरच त्याचे आपल्याला समजेल असं विश्लेषण काही दिवसामध्ये येईल. मी एक तारखेला मुद्दा मांडला होता, ते एवढंच मांडलं होतं की मला जी माहिती होती अमेरिकन मीडिया वाचून, मी काही अमेरिकेतली आणि इंग्लंडमधले वर्तमानपत्र रोज पाहतो, त्यातून जी काही चर्चा चालली होती त्यातून काही काहीतरी बडं प्रकरण अमेरिकेत गाजते याची मला जाणीव झाली, त्याची बहुतेक आपल्याकडे कोणाला माहिती नव्हती. म्हणून मी एक डिसेंबरला आपल्याशी संवाद साधताना मी असं म्हटलं होतं की हे जर प्रकरण खुलं झालं तर त्याचे भारताच्या राजकारणावर परिणाम होतील का, असा मी प्रश्न विचारला होता. कारण मला शंका आहे की त्याचे होतील असं मला वाटतं. आणि जर ती जी नावं त्यावेळेला जी होती पण काही स्पष्ट पुरावा नव्हता म्हणून मी